गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. एक होता उंदीर मामा. रस्त्याने जात असताना त्याला एक कपडा सापडला. पण तो कपडा होता मळलेला, म्हणून धुण्यासाठी तो धोब्याकडे गेला. धोबी दादा, धोबी दादा, माझे कापड धुवून दे. धोबी दादा कामात होता. धोबी दादा उंदराला म्हणाला, मी नाही धुवून देणार तुझे कापड. तेव्हा उंदीर मामा जोराने म्हणू लागला, धोबी दादा, धोबी दादा आळशी, माझे कापड धुत नाही. अरे थांब थांब, असे धोबी दादा म्हणाला उंदराला, दे इकडे तुझे कापड, मी देतो धुवून. धोबी दादा म्हणाला. धोबी दादाने छान कापड धुवून दिले उंदीर मामाला आणि मग आनंदाने उंदीर मामा गेला शिंपी दादाकडे. शिंपी दादा, मला शिंपी दादा, मला कपड्याची छानपैकी टोपी बनवून दे. टोपी तयार कर आणि तिला छानपैकी गोंडा बसव. शिंपी दादा होता कामात. तो म्हणाला, अरे बाबा, मला नाही वेळ, मी नाही शिवून देणार तुझी टोपी. असं काय करता शिंपी दादा, द्या ना. शिंपी दादाने त्याला नाहीच म्हटलं. मग पुन्हा उंदीर मामा म्हणाला, शिंपी दादा आळशी, माझी टोपी शिवत नाही. शिंपी दादा आळशी, माझी टोपी शिवत नाही. मग शिंपी दादा म्हणाला, अरे थांब, असे काय करतोस, मी देतो शिवून तुझी टोपी. मग शिंपी दादाने त्याला छानपैकी टोपी शिवून दिली, त्याला गोंडा लावला. उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली आणि एक ढोलके घेतले आणि ते वाजवत वाजवत गाणी गाऊ लागला. राजापेक्षा माझी टोपी छान, राजापेक्षा माझी टोपी छान, ढुमढुमाक. राजाने हे गाणे ऐकले आणि तो शिपायांना म्हणाला, जा रे, पकडून आणा त्या उंदराला. शिपायांनी उंदराला पकडले आणि दरबारात नेले. राजाने त्याची टोपी काढून घेतली. मग उंदीर म्हणाला, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली, डुम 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 डुम. हे ऐकून राजा.